त्यांनी असा कांड केला आहे ना, असा कांड तर फक्त आपण पिक्चरमध्ये पाहू शकतो. असा सिरियल त्यांनी असं हकीकतमध्ये आज पहिल्यांदा लाईफमध्ये पाहिलं आहे. तो अंबरनाथची पोलीस चौकी तिथून जो रॉंग साईड आलाय, त्यांनी RTOनी त्याला अडवला नाही अडवलं, त्यांनी काय केलं काय, सगळ्यांना उडवत उडवत तो आलाय. सगळ्यांना उडवलं म्हणजे त्यांनी मागं पुढं मागं पुढं पुढे जेवढ्या गाड्या दिल्या सगळ्यांना उडवलं, रिव्हर्स टाकला, कारण की त्याच्यावर पब्लिकनी दगडफेक केली, त्याच्यावरती एवढी जोरात दगडफेक केली, मग तो घाबरलाय की काय आहे त्याचं त्याला माहिती. पण त्यांनी जे कांड केलेलं आहे लय मोठा कांड केलाय. पुढच्या गाड्या उडवले, परत रिव्हर्स टाकतो, रिव्हर्सच्या गाड्या उडवतात, जे डिवायडरला साईडला चालल्यात गाड्या त्यांना उडून तो एवढा मोठा डिवायडर क्रॉस करून रॉंग साईडने पळतो.
साईडला उभी होती. ह्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या गाडीला उडवलेलं आहे दादा?
बऱ्याचशा ऑटो आहेत, टू व्हीलर आहेत, एखादी पोलिसांची पण गाडी आहे, ऑटो भरपूर आहेत, एखादं फोर व्हीलर टू व्हीलर आणि टू व्हीलर भरपूर आहेत, कमी 40-50 गाड्या आहेत.
ह्यात जखमी का काय झालेलं आहे?
जखमी काही तो ज्या हिशोबाने तो मागं पुढं करत होता त्या हिशोबाने आम्ही सगळ्यांना उचलून टाकला. सगळ्यांना उचलून टाकलं म्हणजे तो त्या हरकतच तसं करत होता तो. अरे समोरची गाडी धडाधड उडवतोय, रिव्हर्स टाकतोय, रिव्हर्सच्या गाड्या धडाधड उडवतोय, पब्लिक एवढी त्याच्यावरती दगडफेक करते. परत डिवायडरच्या गाड्या त्या उडून तो एवढा मोठा डिवायडर चढून क्रॉस करून पळाला.
आता तुमची मागणी काय आहे?
आता माझी मागणी ही माझी गाडीची भरपाई आणि जेवढा दिवस गाडी उभी राहील त्याची भरपाई. झिरो लोनवरती गाडी आहे माझं, त्याच्यावरती सगळं माझं घर पाणी राशन पाणी सगळं त्याच्यावरती चालतं. आता ही माझी भरपाई मला कशी करणार आणि तुम्ही सांगा कशी देणार? म्हणजे आजपासून पकडून मला हे चाला. आता त्याला इन्क्वायरी करायला जाणार, महिनाभर लागणार, इन्शुरन्स करायला त्या अर्धे पैसे आम्हाला द्यावं लागणार. मग आमची रोजीरोटी फक्त त्याच्यावरती चालते, त्याच्यासाठी आम्ही काय करायचं? आता आम्ही कुणाची मागणी करायची?
सकाळी आनंदनगर MIDC police station हद्दीमध्ये, शिवाजीनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आनंदनगर MIDC चौकी आहे. त्या चौकीसमोर आमचे बीट मार्शल कर्तव्यावर असलेले ASI Ramrupad साहेब त्या ठिकाणी हजर होते. त्यांनी रोडवर गाडी उभी केली होती, रोडचं बांधकाम चालू असल्या कारणाने. तिथून एक रॉंग साईडने एक मोठा कंटेनर आला, पांढऱ्या रंगाचा कंटेनर भरधाव वेगाने आला. त्यांनी पोलिसांची जी गाडी उभी होती आमची मोटरसायकल, ती उडवली आणि समोर भरधाव वेगाने निघून गेला. ते दृश्य पाहिल्यानंतर रामरुपाड साहेबांनी लागलीच सतर्कपणे त्या वाहनाचा पाठलाग करायला सुरुवात केला. तिथे जे ट्रॅफिक हवालदार अन्सारी म्हणून होते हजर, त्यांच्या मदतीने त्यांनी ट्रॅफिक हवालदारच्या मदतीने त्या ट्रकचा वाहनाचा पाठलाग करायला सुरुवात केली. ते वाहन जोरदार एकदम म्हणजे असं बेदकारपणे रॉंग साईडने वाहन निघत होतं सुसाट. तिथे समोर वैभव हॉटेल चौकामध्ये आलं. तिथे जे प्रवासी वाहतूक उभी होती, रिक्षा चालक, दोन रिक्षा चालकांना त्याने बेदकारपणे धडक दिली.
आणि डिवायडरवरून त्याने एकदम वळण घेऊन डिवायडर क्रॉस करून डिवायडरवरून तो रोड क्रॉस केला त्याने आणि तिथं जे वाहन चालक उभे होते, रिक्षा चालक उभे होते, त्यांना जोराची धडक दिली. धडक देऊन तो सुसाट निघाला. त्याचा आमचे जे बीट मार्शल होते त्यांनी सतर्कपणे एकदम त्याचा पाठलाग केला, त्याला थांबवायचा इशारा केला, तरी देखील तो थांबत नव्हता. तर त्याची मानसिकता थांबण्याची दिसून येत नव्हती. त्यानंतर पुढे तो सुदामा हॉटेल समोरून पुढे चौकातून त्याने MIDC मध्ये डिवायडर क्रॉस करून डिवायडरवरून गाडी चढून भरधाव वेगाने MIDC मध्ये घुसला. तोपर्यंत त्याच्या मागे बीट मार्शल त्याच्या मागे थांबायचा इशारा करत होते, त्याला विनंती करत होते, पण तो ऐकायच्या मानसिकतेत दिसत नव्हता. पुढे जाऊन कंपनीमध्ये एक कंपनी आहे MIDC मध्ये, कंपनीच्या समोर मोठा कंटेनर उभा होता. त्या दिशेने आमच्या बीट मार्शलने त्याला गाडी घ्यायचा इशारा केला, समोर येऊन त्याला हात इशारे करून सांगितलं. पुढे जे मोठं कंटेनर उभा होता त्या कंटेनरला त्याने जोराची धडक दिली आणि कंपनीची जी सुरक्षा भिंत होती एकत्र तिथे भिंती आणि त्या कंटेनरला जोराची धडक दिल्यामुळं त्याचं कंटेनर तिथं बंद पडला. नंतर बरेच जे प्रवासी होते आणि बाजूबाजू सर्व लोक त्या ठिकाणी जमले. आमचे कर्तव्यावर असले बीट मार्शलने सतर्कपणे त्या वाहन चालकाला शांत करून वाहनाच्या खाली उतरवलं. आम्हाला वाटत होतं की त्याने काय नशा वगैरे केली असावी, त्यासाठी आम्ही लगेच त्याला ताब्यात घेतला आणि त्याला पोलीस स्टेशनला घेऊन येऊन छाया हॉस्पिटलला त्याची वैद्यकीय तपासणी केलेली आहे. पुढचा अहवाल त्याचा येणं बाकी आहे आणि त्याप्रमाणे आमचे जे ASI Ramrupad साहेब आहेत ते ज्याप्रमाणे फिर्याद देतील त्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे.